दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भव्य अशा तुळशी विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे.
गेल्या नऊ वर्षापासून मंगळग्रह सेवा संस्था तुलसी विवाह महासोहळ्याचं अत्यंत यशस्वीरित्या आयोजन करत आहे. दरवर्षी हा सोहळा मागील वर्षाचे उपस्थितीचे आणि भव्यतेचे सर्व रेकॉर्ड तोडतोय, याचा आम्हाला मनापासून मंगलमय आनंद आहे.
जर बघायला गेलं तर आधुनिक तंत्रज्ञान डिजिटल युगाकडे जातात, मात्र आपलं जुन्या परंपरा आजही मंगळग्रह भारतातलं एकमेव आहे जी परंपरा राखतात आहे. काय संदेश देण्याचा याच्या मागचा हेतू आहे? आणि तुळशी विवाह अनेक ठिकाणी होते, पण हा आधुनिक जसं मानवी जीवनाचं विवाह होता तशा पद्धतीचं सगळं उच्चारण केलं जातं.
संदेश अतिशय स्पष्ट आहे. आपल्या ज्या पारंपरिक रूढी परंपरा ज्या लोप पावत चालल्या आहेत, कालबाह्य होत चालल्या आहेत, तरुणाच्या भाषेत सांगायचं झाल्यास आउट ऑफ फॅशन होत चालल्या आहेत, त्यांचं सगळ्यांचं पुनरुज्जीवन आणि आपल्या जीवनाचा तो एक अविभाज्य भाग कसा आहे, त्यामुळे आपलं जीवन परिपक्व, संस्कृतीबद्ध आणि मंगलमय कसं होईल हेच दाखवण्याचा अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचा शुद्ध प्रयत्न आहे.
तर काय सांगाल, विधानसभा निवडणुका सुरू आहेत, या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना काही आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून संदेश देणार आहे?
निश्चितपणे आम्ही ज्याप्रमाणे धार्मिक कार्य करतो त्याचप्रमाणे राष्ट्रीय अनेक उपक्रम देखील आम्ही राबवत असतो. मतदान हा सुद्धा एक राष्ट्रीय उपक्रम आहे, राष्ट्रीय कर्तव्य आहे. आता या ठिकाणी आम्ही सर्व उपस्थितांना शपथ देववली आहे की आम्ही सगळेजण मतदानाला जाऊच.
सर, वृक्ष दिंडीचं आयोजन देखील करण्यात येतं, अनेक उपक्रम आपल्या माध्यमातून राबवण्यात येतात. कोणते?
मंगळग्रह सेवा संस्था याबद्दल एक ओळ सर्वप्रसिद्ध झालेली आहे, ती म्हणजे सामाजिक जाणीवेचं उचित भान असलेली संस्था. सामाजिक जाणीवेचं भान म्हणजे मग त्यात सर्वच आलं, त्यात धार्मिक शिक्षण आलं, त्यात पारंपरिक शिक्षण आलं, त्यात तंत्रज्ञान आलं, विज्ञान आलं, पर्यावरण आलं, आरोग्य आलं, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याचप्रमाणे अंधश्रद्धा निर्मूलन असेल, हुंडाबंदी असेल, या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून ही संस्था समाजाला आपण काहीतरी देणं लागतो याच प्रयत्नात सतत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीचं लग्न लागल्याशिवाय लग्न कार्य होत नाहीत. तर म्हणजे या पाठीमागे फार मोठं शास्त्र देखील आहे, अध्यात्म देखील आहे आणि धर्म तर आहेच. त्याची वारंवार जाणीव करून देणं हा देखील या महासोहळ्या पाठीमागचा आमचा एक अतिशय शुद्ध असा उद्देश आहे.
काय प्रथा आहे, काय परंपरा
मंदिराची
ही फक्त मंदिराचीच परंपरा नाही, तर ही समस्त हिंदू धर्माची परंपरा आहे की तुळशी विवाह झाल्याशिवाय आपल्या घरामध्ये लग्न कार्य होत नाही. दिवसेंदिवस आपल्या धर्माच्या परंपरा या कालबाह्य होत चालल्या आहेत. तरुणाईच्या भाषेत बोलायचं झालं तर त्या आउट ऑफ फॅशन होत चालल्या आहेत आणि हे दुर्दैव कुठेतरी संपावं आणि आपल्या या सगळ्या चांगल्या रूढी परंपरा यांचं पुनरुज्जीवन व्हावं या हेतूने आम्ही दरवर्षी हा तुलसी महाविवाह सोहळा करत असतो.
कशा पद्धतीने साजरा केला गेला? आज काय काय उपक्रम साजरे केले?
हा पूर्ण जी आपली पद्धत आहे अनादी अनंत कालापासून तुलसी विवाह जेव्हापासून सुरू झाला असेल तेव्हापासूनची आपल्या ऋषीमुनींनी आपल्या पुरोहितांनी जी काही पद्धत आपल्याला घालून दिलेली आहे त्या अत्यंत आदर्श पद्धतीने हा सगळा सोहळा झाला आहे. परंतु मंगळग्रह सेवा संस्थेचे एक ब्रीद वाक्य आहे ते म्हणजे समाज जीवनाचं आणि समाजसेवेचं उचित भान असलेलं ही संस्था आहे. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही उपस्थित सर्वांना आम्ही मतदान करूच या आशयाची निवडणूक आयोगाची शपथ देखील या ठिकाणी देवली आहे. एक काळ असा होता की विवाह सोहळे किमान पंधरा दिवस चालायचे. काळाच्या ओघामध्ये लोकांचं जीवनमान गतिमान झालं आणि मग दिवस कमी कमी होत झाले. आज वन डे मॅरेज ही जी कन्सेप्ट आहे या कन्सेप्टला कुठेतरी फाटा देऊन किमान दोन दिवसाचा तरी लग्नविधी असावा अशा पद्धतीने या ठिकाणी लग्नविधी झालेला आहे. काल तुळशी माता आणि विष्णुदेव यांचा हळदीचा आणि संगीताचा कार्यक्रम झाला. आज सप्तपदीपासून वर घोड्यापासून तर सर्व प्रकारच्या मिरवणुकी आणि सर्व प्रकारची मंगलाष्टक, सर्व प्रकारचे धार्मिक विधी देखील झालेले आहेत.
लग्नाचे योग पण जुळून येतात, काय सांगणार?
श्रद्धा हा एक अतूट धागा आहे. मानो तो गंगा माँ है, ना मानो तो बहता पानी है.